नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोली गावात भारतीय जनता पक्षाची पकड दिवसेंदिवस वाढत असून काँग्रेसला मोठा खिंडार पडला आहे. युवा व जनसंपर्कशील नेते अजित मोहिते यांच्या प्रभावी कार्यपद्धती, सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी जवळीक आणि विकासाभिमुख दृष्टिकोनामुळे गावातील अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ओंकार जालिंदर मोहिते, जालिंदर राजाराम मोहिते, सुरेश राजाराम मोहिते, ऋषिकेश जालिंदर मोहिते या काँग्रेस कार्यकर्त्यांनी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी देशमुख म्हणाले की, सर्वसामान्य कार्यकर्त्याला सर्व गुणदोषांसह स्वीकारून त्याला ताकद देण्याचं काम भाजपने केले, त्यामुळेच आज गावागावात बदल दिसत आहे. कडेगावसारख्या शहरात वीस वर्षांनी भाजपचा नगराध्यक्ष निवडून आला, जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळाले आणि आम्ही त्याचं सोनं केलं. हे सर्व शक्य झालं कारण दीनदुबळ्या जनतेचा ठाम पाठिंबा आमच्याशी आहे. कार्यक्रमात युवा नेते अजित मोहिते यांच्या नेतृत्वाचं विशेष कौतुक करण्यात आलं. त्यांनी तोंडोली परिसरात केवळ संघटनात्मक कामच नाही तर सर्वसामान्य माणसांच्या अडचणी समजून घेत त्या सोडवण्याचा आदर्श निर्माण केला असल्याचे गौरवोद्गार काढण्यात आले. या कार्यक्रमावेळी तोंडोलीचे युवा नेते पैलवान अजित मोहिते, विकास भोसले, सचिन जगताप, सचिन महाडिक, अनिल रेणुशे, सागर सूर्यवंशी आदी जण मान्यवर उपस्थित होते. तर तोंडोलीतील भाजपची वाढती ताकद आणि अजित मोहिते यांचं नेतृत्व हे आगामी राजकारणात निर्णायक ठरणार अशी चर्चा ग्रामस्थांमध्ये रंगली आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.